तीन फेऱ्यांच्या मैदानात पाहायला गेलं तर जो तो बैलगाडा मालक हा कमसे कम गटपास व्हावा हेतून गेलेला असतो. परंतु पाहायला गेलं ना, समोर बघू शकता बिसलेरी नंदी, एक एक नामवंत नंदी आहे. हुमगावकरांचा किशोर बागडे यांचा बिसलेरी नंदी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नक्कीच कमी वयामध्ये हुमगावकरांचा, त्याचप्रमाणे कर्जतचा असेल, स्वतःचं नाव कमी वयामध्ये करणारा असा एकमेव बिसलेरी बैल आपल्याला आदतमध्ये अजून देखील आहे आणि पाहायला मिळतोय. विशेषतः या बैलाची म्हणजे डबल केसरी बॅक टू बॅक त्याच ग्राउंडवरती झालेला आहे. आणि नक्कीच याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि अंजप येथे बिंजोडचा जो मैदान चालू आहे आजच्या दिवसामध्ये, तिथे देखील डबल गुलाल झालेला आहे. म्हणजे सतत आपल्याला गुलालामध्येच पाहायला मिळतो. नक्कीच किशोर बागडे समोर आणि बिसलेरी या संदर्भात बिसलेरी नंदीबद्दल आपल्याला माहिती देतीलच. दादा, बिसलेरी नंदी हा आपण कधी घेतला तरी पण?
एक 4-5 महिने झाले त्याला आपण सोलापूरमध्ये खरेदी केला. खरेदी म्हणजे एक आपले माझे मित्र आहेत, तर त्यांनी आपल्यासाठी बैल आपल्याला दिला त्यांनी. असं. बैल त्यांनी आपल्याला असाच दोस्तीमध्ये बैल दिलेला आहे आपल्याला तो, पण आपल्यासाठी ती लक्ष्मी लागलेली आहे. बैल कमीत कमी 25 गुलाला बैलाचे लागवड झालेले आहेत आणि त्याच्यानंतर दोन केसरीच्या फायनल पण त्यांनी फायनलचा मानकरी राहिला तो.
नक्कीच या अगोदर देखील मी व्हिडिओ बघितली. त्यामध्ये सेमीला पहिली जी सेमी झाली त्यामध्ये देखील खूप अंतरावरती त्यांनी गाडी दिलेली आहे म्हणजे.
हा, आणि गाडी आमचा विशू ड्रायव्हर, आमचा घरचाच ड्रायव्हर आहे तो. गाडी पहिल्या गटापेक्षा सेमीला त्यांनी एकदम टॉपच्या पहिले बाजूचा बैल एक त्याच्या आदल्या मैदानात तो फायनलला राहिलेला, त्याची गाडी त्यांनी अगदी दोन छकड्याच्या अंतरामध्ये मारली आणि बैल पहिल्या गटापेक्षा दुसऱ्या सेमीला किंवा फायनलला एकदम भरपूर स्पीड लावतो. आज पण दोन गुलाल झाले. पहिल्या याच्यात चिका 4x4 कशाळांचा चिक्यामध्ये पळाला, एक नामवंत बैल आहे तो पण. त्याच्यानंतर एक त्याच्याच वयाचा आरवनवाल्यांचा आपल्या तस्कर म्हणून एक वासरू येतो, त्याचा पण भरपूर गुलाल झाले, त्याच्यामध्ये पण गाडी पळाली आणि गाडी दोन्ही गुलालात राहिल्या आणि अगदी फरकाच्या 2-3 छकड्याच्या अंतरामध्ये गाडी अगदी धाग्यावर 100 फूट राहिलाय का बिसलेरी अगदी त्याला कधी धागा तोडतो असं वाटतंय, असा एक चांगला त्याचा फळ आहे.
ओके, मी सुरुवातीलाच म्हटलं की गट जे काय तीन फेऱ्यांचा मैदान होतो यामध्ये गटपास होणं देखील मुश्किल असतं, परंतु त्यामध्ये दोन वेळा फायनलमध्ये दोन वेळा सेकंड रँकमध्ये आलेला आहे बिसलेरी. ही बिसलेरीची विशेषता आहे.
आम्ही फक्त गट पास च्या उद्देशाने तिथपर्यंत गेलतो. ते आमचे मित्र त्यांनी आपली पावती काढलेली, तिथे बोलतो चला बघू आपण वरती जाऊ. बैलांनी जो तिथे जर स्पीड एवढा लावला का अगदी गटाला तर गाडी राहिली, पण फायनलपर्यंत नेऊन त्यांनी आम्हाला आमचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. आमचं काय, अख्ख्या आमच्या हुमगाव गावाचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं तिथे.
ओके, बघा गटामध्ये ना गटामध्ये जी काही बैलं असतात, आता गटामध्ये सगळी टॉपचीच बैलं असतात आणि त्या बैलांच्या समोर पलवणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामध्ये पायऱ्याचं नियोजन कसं झालं, कारण नेमकं चॉईस केलेला आपण पायरा?
हा चॉईस त्याला बिस्किटचा पायरा झालाय. तो आपला मित्र, आपला माझे विशू आहे, त्याचा पप्पा आहेत आमचे ते, त्यांनी ते बिस्किट त्यांचा मित्र आहे त्यांचा, त्याही त्याचं नियोजन केलं होतं बिस्किटचं. त्याच्यानंतर दुसऱ्या याला माझे मित्र आहेत रमेश कडू म्हणून, त्यांचा वजीर मध्ये त्याचा पायरा झाला. दोन्ही वेळा नंबरला बसला बैल तिथे. पहिले आमची घरची गाडी पळाली, पहिले 6-7 गुलाल बादल आणि बिसलेरीची गाडी पळाली. त्याच्यानंतर भावराबरोबर गाडी पळाली. 17 पैरे झाले बैलाला, 25 गुलालामध्ये 17 पैरे बदलले. प्रत्येक याला पायरा बदलला गेलेला आहे बिसलेरीला. आज पण 2 पायरा, प्रत्येक प्रत्येक शर्तीला जा पायरा चेंजेस आहे. एक असा डबल बॅक टू बॅक गाडी नाही पळाली.
बघा बिसलेरीच्या शर्यती मी बघितलेल्या आहेत, कारण एकदम मोठ्या बैलांच्या सोबत पळतो आणि मोठ्या बैलांच्या सोबत पळणं एक खूप मोठं गोष्ट आहे. आणि नक्कीच यामध्ये ना बिसलरीचं या अगोदर बिना व्यसनीचा आपल्याला बिसलरी पाहायला मिळत होता, परंतु आता व्यसन घातलेली, काय विशेषता आहे नेमकी?
नाही, ती चिंता होती आम्हाला काय व्यसन घातल्यानंतर बैल कसा पळतोय, पण आज त्यांनी दाखवून दिलं काय आज उलट अजून बैलांनी गती लावली. आजच्या 2 गुलाल घेऊन त्यांनी यसनीचा त्याला काय फरक नाही पडला. काय आम्हाला ते चिंता होती, बोललो व्यसन घातली तर बैल कमी चालेल काय काय, असं काय झालं नाही. काय आज 4 दिवसच झाले व्यसन घातलेली, पण बैलने भरपूर स्पीड लावला आणि स्पीड असा लावला का आता आपल्या इथं चिक्या बैल आहे त्याच्याबरोबर चालला तो, त्याच्याबरोबर चालणं हे सध्या चांगली गोष्ट आहे बैलाची. सध्या तो टॉपमध्ये आहे.
आता मालक आणि नंदी असेल त्यामुळे नियोजन होतं असं नाही, परंतु त्यासोबत त्यांचे पाठीमागे जे काही सुट्टी मेकर देखील महत्त्वाचे असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल आपण?
बैल हा माझा नाही आहे, बैल हा आमच्या गावाचा आहे. कारण मी कधी शर्तीनं आता 25 गुलाल झाले, त्यातल्या 15 गुलाल मी आलो असेल, जायचं नसेल, पण आमची सगळी गावातली मुलं आहेत ती येणार, आमचं समाधान असेल. अमित असेल, करण असेल, ही सगळी पात्रची आमची पोरं असतील, बिसलेरीच असेल आमची, कुमार आहे. इथून सातारापर्यंत स्वतःची गाडी घेऊन मी नाही गेलो तरी ही स्वतःची गाडी घेऊन सगळंच त्यांचाच बैल आहे, आपला बैल नाही आहे. सगळ्या गावाचा बैल जो तो आता याच्या अक्षयच्या हाताला जरी लागले तरी त्याच्या हाताला लागून बैलला चार बी राहण्याचा प्रश्न, पण मी तसा काय झालेला नाही. गावातली जो तो काशीनाथ दादा म्हणून तो येऊन बैलाला चार घालतो. बिसलेरी बैलाचं जो कामगिरी करतो त्याच्यामध्ये आमच्या गावातले कुमार बारशी असतील, निकेत बारशी असेल आणि माझा जीवाभावाचा मित्र राहुल भुंडेरे जरी आज नसेल आला, पण जरी रात्री 10 वाजता येऊ, 11 वाजता येऊ घरी, पण बैल 11 वाजता जरी आला तरी बैलाकडे गोठ्यावर येऊन बैल बघून जाणार. तर तो त्याच्यासाठी रोशन शेळके आमचा माझा एक गावातला सहकारी असेल, तो पण बैलासाठी भरपूर त्यांची असेल. तसेच आमची पात्रचा ग्रुप आहे पूर्ण, रोष पात्र बादल ग्रुप आणि त्याच्यानंतर शंभू ग्रुप, पिंपलपाडा तो असेल, देवा नाही नाही कोण आमचा नितीन शेट यांचा पुण्या बादल ग्रुप तो असेल. हे आमच्या या पायऱ्या बिऱ्याचं नियोजन, या सगळ्या गोष्टी एक मिळून येण्याचं काम या सगळ्या ग्रुपमधून केलं जातं आहे. त्याच्यामुळे मी आपलं बिसलेरी जी पुढे चालला याचं सगळ्यांचं योगदान त्याच्यासाठी होतं आहे. ठीक जिंकतोय. त्याच्या जिंकल्यानंतर जे व्हिडिओ बनवायचं काम, जो आमचा मेन त्याचा हे आमचा बाळा म्हणून म्हणजे भूषण भगत व्हिडिओग्राफर, त्याचं सगळं काम त्याचा तो बघतो.
ओके.
सगळं बिसलेरीच्या 100% व्हिडिओ सगळ्या त्याच्या ग्राफीवर चालतात.
बॅनर ग्राफी.
त्याच्यानंतर ते आणि आमचा लाडका सगळ्यांचा सूर्याबाई, सूर्याबाई सगळ्यांचा याचं बॅनर बनवायचं काम, इन्स्टावर त्याला काय करायचं ते सगळं सूर्याबाई बघतो आमचा. त्याच्यानं आज आला नाही सूर्याबाई, पण तो येणार. कुठं गेला काय तपास नाही आजचा लागला त्याचा. तो आला नाही आज, पण बॅनर आमचा रेडी झाला असेल तिकडे. तर सूर्याबाईची एक चांगली त्याला मदत आहे. आमचा करण आहे, सतत प्रत्येक गुलाला करण बरोबर असणार. अमित असेल आमचा, त्याच्यानंतर रोशन असेल, योगेश आमचा आहे. ही सगळी गावातली आमची पोरं आहेत. त्यांचा बैल म्हणून ते हे करतात बैल. हां, चालेल. त्याच्यानंतर म्हणजे आमचा बैल ज्यांनी शिकवण्याचं ज्यांनी काम केलंय तो बादल, माझ्या सासऱ्यांचा बैल होता बादल. ते ज्या बारीकपणात जेव्हा वासरू घेतला त्याला सरळ आणण्याचं काम त्यांनी केलंय. त्याच्यामुळं बैल बादलचा त्याचा आधारस्तंभ आहे आणि त्याचं नाव घेणं सगळ्यात पहिले. त्याच्यानंतर आमचे सुनील दादा, सुनील दादा, नितीन शेठ झाले आमचे, यांची पण खूप मदत असते आमच्या. आणि आमचे भाऊ म्हणजे हनुमान दादा, त्यांचा एक मोलाचा वाटा आहे. आणि आपल्या बैल सगळ्यात टॉपच्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत जो पळाला तो सय्यदभाई कर्णेकरांचा शंभू, जो करतमध्ये एक बिनजोडचा बादशाह म्हणला जातो त्याला, तो त्या याच्यामध्ये त्यांनी आपल्याला बैल दिला, त्याच्यामुळे त्यांचा आम्ही नेहमी आभारी आहोत. आणि त्याच्यानंतर पिस्टन झाला आमचा, नंतर आमच्या भोपीदादांचा भिंगरी झाला. आणि भोपीदादा नेहमी आमच्या बरोबर असतात. त्यांचा बैल असो नाही तो नसो, तो त्यांचा बैल बिसलेरी म्हणून ते नेहमी आमच्यावर त्यांची खंबीर साथ असते. आणि बिसलरीचं मेन संगोपन मी काहीच करत नाही बिसलरीचं, सगळं माझा बारका भाऊ अक्षय हा सगळं तो बघतो. माझं त्याचा काय, मी त्याला काय खायला पण घालत नाही. पहिले त्याला दूध पाजण्यापासून अगदी बारीक पोराच्या याच्यापासून सगळं अक्षय बघतो. या बैलात जो घडवण्याचं काम त्याचं आहे. त्याच्यानंतर ज्याला पलवण्याचं काम जे मेन करतोय तो माझा विशू आमचा, माझा मेवणा येतो, तो अगदी त्याला पळवण्याचा प्रत्येक गुलाल त्याचा अजूनपर्यंत त्याचा गुलाल पडला नाहीये. त्याच्यामुळं बिसलरी हा सगळ्यांचा लाडका झालाय. आणि जर याच्यामध्ये माझं कुणाचं नाव राहिलं असेल चुकून तर मी एक दिलगिरी व्यक्त करतो. आणि
मग बादल बैलाचं आपण सांगितलं, बादल बैलाचं काय आहे नेमकं विशेषतः आता
बादल बैल आमचा काय झालं, बादल बैल याच्याबरोबर चिकार पळाला, जवळ 6-7 गुलाल झाले. मग बैल जरा जास्त मारायला लागला, त्याच्यामुळे आम्ही त्याला देऊन टाकला. एक जरा त्रास व्हायला लागला. त्रास म्हणजे असा का मारत होता, बोललो कुणाला मारेल वगैरे जास्त, या हिशोबात त्याला आपण दिला.
ओके.
पण त्याची उणीव बिसलरीने भरून काढली.
हं.
अगदी आम्हाला गुलाला ठेवण्याचं काम त्यांनी केलं.
ओके. जेव्हा आपण बिसलरी आपण पाहायला गेलं ना, बिसलरी हा नंदी कोणाच्या नावाने पळतो?
बिसलरी आनंदी माझ्या मुलीच्या नावाने बोलतो, आद्या किशोर बागडे, शिवशंभो प्रसन्न आद्या किशोर बागडे या नावाने पळतो. आणि या नावाने गाडी पडलेली नाहीये. या नावाने जिथं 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 जितक्या जितक्या वेळेला गाडी खेळली त्यावेळेस गाडी अजूनपर्यंत पडलेली नाहीये. आणि माझ्या मुलीच्या नावावर कोणाची पण गाडी जरी खेळली तर ती पण गाडी पडलेली नाहीये. आणि क्रिकेटची पण टीम माझ्या पोरीच्या नावाने अजूनपर्यंत जितक्या वेळेला मी घेतले ती पण टीम कधी अजून हारलेली नाहीये. त्याच्यामुळं माझी मुलगी माझ्यासाठी एक लक फॅक्टर आहे. त्याच्यामुळं सगळेच म्हणतात का तुझ्या पोरीच्या नावाने गाडी खेळली तर गाडी पडत नाही. दादांचा पण बैल असला तरी पण आम्ही तिच्या नावाने गाडी पळवतो. एक लकी आहे माझ्यासाठी माझी मुलगी.
ओके, म्हणजे एक नाव लकी ठरतोय आणि क्रिकेट क्षेत्रात देखील आपलं योगदान आपल्याला पाहायला मिळतंय.
हा, हो, क्रिकेटची आवड आहे आपल्याला, त्याच्यामुळं तिकडे पण जरी टीम आपण कुठल्या पण याच्यात टीम टाकली तरी पण तिथे पण गाडी नाही, टीम हारत नाहीये.
ओके.
त्याच्यामुळे सगळी म्हणतात तुझ्याच पोरीच्या नावाने गाडी पळू दे किंवा टीम असं राहू दे.
मग क्रिकेटचा क्रिकेटचा विषय काढला ना म्हणून आपल्याला विचारतो की आता सध्या ना क्रिकेटचा क्षेत्र म्हणजे यामध्ये क्रिकेटकडे क्रिकेटमधलेच जे काही क्रिकेटर आहेत तेच आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये बोललेले पाहायला मिळतात.
तर गाडी
क्रिकेट क्षेत्र कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
कमी नाही, 100%. जो 2-3 वर्षापूर्वी जो क्रिकेटचा काल होता तो आता राहिलेला नाहीये. ती सगळी आता शर्तीचा एक शर्तीचा काल चालू झालाय. आता 2 वर्ष आलं क्रिकेट बहुतेक संपत झालेलं आहे बहुतेक. तो काय थोडेसे 1-2 महिन्यापुरता तो क्रिकेट खेळतात, बाकी आता शरद क्षेत्र भरपूर पुढे गेलेलं आहे. त्याच्यामुळं आणि बैलांनी पण आपलं चांगलं नाव केले, त्यामुळं गाडीत जायला पण बरं वाटतं. अड्ड्यात गाडी पडत नाही काय नाही, त्यामुळं त्याच्यामुळं आपल्याला एक नाव त्यांनी एक आपलं कर्जत तालुक्यात सध्या चांगलं नाव केलेलं आहे बिसलरीने.
बोलले की भुंगा बैलासोबत एक नामवंत नंदी आहे मिलिंद शेठ पाटील यांचा आणि यांच्यासोबत या भुंगा बैलासोबत आपल्याला पळण्याची जी काही इच्छा आहे आपल्याला, या संदर्भात सांगा थोडी माहिती.
भुंगाबाईला सोबत पळण्याची इच्छा आहे आणि ती आमची इच्छा पूर्ण मिलिंद शेट करतील, पण त्याच्यासाठी जे सहकार्य जे लागणार आहे ते आमचे भाऊजी लोमेश भाऊजी म्हणून आमचे गावाचे आमचे भाऊजी आहेत, ते आम्हाला काय पण करून ते बोलले, त्यांचा त्यांचा शब्द आहे का तुम्हाला भुंगामध्ये एकदा तरी बिसलेरी पाळणार आणि ते त्यांचा शब्द पाळणार आणि बिसलेरी हा भुंगामध्ये पाळणार. या एक महिन्याचा कालावधी, 2 महिन्याचा कालावधी जाऊ द्या, पण बिसलेरी भुंगामध्ये पाळणार हे भाऊजींचा शब्द आहे आणि ते त्यांचा शब्द कधीच हे करून देणार नाही, कारण आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे का बिसलेरी भुंगात पाळणार म्हणजे पाळणारच.
ओके ओके, म्हणजे आपल्याला या सीझनला नाही पण पुढच्या सीझनला तर नक्कीच पाहायला मिळेल.
ते बोलले या सीझनमध्येच पळवणार, त्यांचा शब्द आहे मला का तुमचा बिसलेरी भुंगात पळवणार ते बोललेत. बघू आता काय आहे.
ओके, आता मुंबईमध्ये पावसामुळे या सीझनला मैदान होणं शक्य नाही आता एक.
घाटावर त्याचं नियोजन एक होईल एक असं अपेक्षा आहे. या महिन्यात नाही झालं तरी पुढच्या महिन्यात घाटावर भुंगाच्या तिकडे बैल पाळणार.
बघ, आता नंदी आपण खरेदी केला होता बिसलेरी आणि खरेदी करताना ना पारख करणं ही महत्त्वाची असते आणि नेमकी काय बघून आपण खरेदी केली होती?
हा बिसलेरी हा बैल आमचे माझे साहेब आहेत, फडतरे साहेब म्हणून, त्यांनी आम्हाला बैल दिलाय. हा असा काय खरेदी असा हा विषय नाही याचा. बैल आम्हाला एक ते एक मित्र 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 नाही, ते आमचे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला हा बैल दिलाय आणि ती आमच्यासाठी एक लक्ष्मी लागलेली आहे. त्यांनी दाखवून दिलंय अगदीच 4 महिन्यामध्ये करतमध्ये सध्या टॉपमध्ये आदतमध्ये चांगला वासरूचं नाव झालेलं आहे आणि याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नाही. हा बिसलेरी आमचं माझं नाव नाही नाही तर आमच्या हुमगावचं नाव असंच रोशन करत राहो, ही आमची अपेक्षा आहे याच्याकडून.
आता बिसलेरी किती महिन्याचा, म्हणजे किती महिने आले तरी पण?
आता बिसलेरी 11 महिन्यात, 11 महिना चालू आहे.
ओके, आता बिसलरीने आपल्याला प्रत्येक मालकाची अपेक्षा असते की केसरी हा जो काही केसरीचा गुलाल लागावा आणि बिसलरीने आपल्याला तो दिलेला आहे. अजून काय म्हणजे बिसलरीकडून अपेक्षा असतील 11 महिन्याचा जे अजून?
आता एकच अपेक्षा आहे का भुंगाबरोबर आम्हाला पळवायचं.
ओके, अजून कोणत्या टॉपच्या नंदीसोबत पळण्याची अपेक्षा आहे?
भुंगाबरोबर आहे, बकासूर बरोबर आहे.
ठीक आहे, नक्कीच ही अपेक्षा पूर्ण होतीलच, कारण आता बघतोय ना बिसलर या आदत वयामध्ये गुलालामध्येच आहे आणि नक्कीच टॉपचं नाव जे काही उंचावेलच. बघा, बिसलेरी ज्याप्रमाणे आपण माहिती दिली की 25 गुलाल झाले, कुठल्या टॉपच्या बैलांच्या विरोधात पळाला आहे?
संतूर बरोबर, टॉपचा संतूर आहे इथं, संतूर बरोबर गाडी मारली त्यांनी.
पिस्टन टाकून संतूरची गाडी आम्ही केली.
आणि पैऱ्यांचं जे काही टॉपचे पैरे कोणते कोणते आहेत बिसलरीसोबत आत्तापर्यंतचे? बघ आता यामध्ये ना मगाशी मी बघितलं दोन बॅक टू बॅक गुलाल झाले, त्यानंतर देखील आपण शर्यती बघत आहात आणि दोन गुलाल झाले तरी पण आपल्याकडून जल्लोष वगैरे केला जात नाही, एक संयम असा खेळ आपल्याकडून पाहायला मिळाला.
नाही, गुलालाचं असं आहे का गुलाल आज आहे उद्या राहणार राहील याची गॅरंटी नाही. आपण आपली हे ताब्यात ठेवली पाहिजे, कारण प्रत्येकाचा दिवस येतो, टायमिंग बदलतो. त्याच्यामुळं गुलाल आज येतोय, बिसलेरी आज पळतोय, उद्या पळल त्याची काय पळणार, पळायला राहायला पाहिजे पळत गुलाल. त्याची जी आमची सगळ्यांची त्याच्याकडून ती अपेक्षा आहे.
बघ आता पावसाला आलाय, नियोजन काय असेल म्हणजे आता पावसाळी घाटावरती वगैरे असं काय?
आता याच्यानंतर डायरेक्ट बैल पेडगावसाठी निघेल. त्याला पायरा आपल्याच मित्राचा पायरा आहे, त्या दिवशी पायरा झालेला आहे पेडगावचा त्याचा. आणि सगळ्याच त्याच्यासाठी आहे, सगळी पोरं चांगली मदत करत असतात त्या सगळ्या पायऱ्यासाठी. आता आजचं पायऱ्याचं नियोजन मी नव्हतं केलं, विशूनी केलं आणि दुसऱ्याचं रोशननी केलं, रोशन आपला भगत म्हणून. त्या टेम्पोचा पण त्याचंच असतं, टेम्पो तोच येतो. आम्ही आज बैल आणायला पण आम्ही नव्हतो, त्यांचं ते दोघाही बैल घेऊन आले ते.
की बघा पेडगाव एक महाराष्ट्रातील मोठा मैदान आहे आणि त्यासाठी नियोजन करणं एक मोठी गोष्ट आहे. आता नियोजन कसं केलं नेमकं पेडगावचं?
पेडगावचं नियोजन गाडी कसं काय आता ते तो आता अजून 2 दिवसांनी समजेल आपल्याला कसं काय ते नियोजनाचं व्यवस्थित तो नियोजन होईल असं एक 100% वाटतंय ते. आदिरा म्हणून बैल आहे, त्याचं बरोबर नियोजन आहे त्याचं.
बघा बिसलरी एक आदतमध्ये कर्जतकरांचा असेल, उमगावकरांचा असेल, खूप या अगोदर आपल्या गुलालातच पाहायला मिळतं आहे आणि नक्कीच पेडगाव मैदानीसाठी एक शुभेच्छा असेल माझ्याकडून ह्या चॅनलतर्फे आणि नक्कीच असंच नाव आपलं उंचाव करत जा. मुंबईमध्ये देखील आपलं यापुढे नाव पाहायला मिळेल नेक्स्ट सीझनला. नक्कीच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील दादा. धन्यवाद.